विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त उभारण्यात आलेल्या देखाव्याचे लोकार्पण राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी संपन्न झाला. येत्या 14 एप्रिलला होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुख्य पुतळ्याजवळ उभारण्यात आलेल्या देखाव्याचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. गेल्या 25 मार्चला या देखाव्याची भूमिपूजन करण्यात आले होते. गुरुवारी 11 एप्रिलला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्ष सुचित्राताई गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, त्याचबरोबर समितीतील संयोजक संजय नाना भालेराव, सनी वाघ, पवन पवार, भारतजी निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवाणी, विलासराज गायकवाड, संतोष कांबळे, राजाभाऊ वानखेडे, आकाश भालेराव, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड शहराच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांनी ज्यांना गुरुस्थानी मानलं ते या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता, थोर समाजसेवक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 197व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ऐतिहासिक जयंतीचा जो देखावा उभा केला, त्या देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. हा देखावा आजपासनं सर्व आंबेडकरी समाजातील धम्म उपासक, धम्म उपासिका, नाशिक रोड शहरवासियांसाठी आजपासून दर्शनासाठी खुला केलेला आहे. आणि गुरु शिष्याची परंपरा म्हणून महामानवांनी राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं, गुरुस्थानी ठेवलं, तीच परंपरा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून आज दोन्ही महामानवांना मानवंदना म्हणून 18 तास अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी 5 वाजल्यापासून नाशिक रोड शहरातील सर्व बौद्धविहार, ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी या अभ्यास अभियानाला सुरुवात झालेली आहे. आणि या पहिल्याच प्रयत्नामध्ये, या अभियानामध्ये 350 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभाग नोंदवल्या. त्या सर्व विद्यार्थ्यांचं संध्याकाळी गौरवपत्र देऊन त्यांचा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान होईल. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची 133वी जयंती मोठ्या आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचा समितीचा मानस आहे.
त्याच्याच अनुषंगाने 14 एप्रिलला महामानवास महावंदना दिल्यानंतर, मानवंदना दिल्यानंतर सायंकाळी 6 वाजता सर्वप्रथम 51 ढोल ताशांची संगीतमय मानवंदना समितीच्या वतीनं सर्वप्रथम आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर 101 तोफांची सलामी महामानवा 14 एप्रिलच्या दिवशी 133व्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर या जयंती उत्सवामध्ये जे प्रबोधनात्मक चित्ररथ सहभागी होणार आहे, मला आपल्या सर्वांना सांगण्यात विशेष आनंद होतोय की नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून आदरणीय पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक साहेब यांच्या आदेशान्वये या भीम जयंतीच्या भीम जल्लोषामध्ये जे चित्ररथ सहभागी होणार आहेत त्या प्रबोधनात्मक चित्ररथांना प्रथम, द्वितीय, तृतीय आणि प्रबोधन आपल्या जे उत्तेजनार्थ बक्षीस पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून आदरणीय आयुक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जाणार आहे. याची सर्व भीम सैनिकांनी आणि सर्व मंडळांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. दिनांक 15/4/2024 रोजी या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक प्रल्हादजी शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांचा स्वर प्रल्हाद हा बुद्ध व भीमगीतनाचा कार्यक्रम या ठिकाणी समितीच्या माध्यमातून सायंकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 16/4/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता संभाजीनगर येथील भीमकन्या गुनगुन रणयेवले यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 17/4/2024 रोजी अजयजी देहाडे आणि प्राध्यापक डॉक्टर गणेशजी चंदनशिवे यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि समितीच्या माध्यमातून दिनांक 18 रोजी एक समारोपाचा कार्यक्रम महाराष्ट्राची लावणी धारा हा लावण्यांचा परंपरागत कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये या जयंतीमध्ये सहभाग नोंदवताना सर्व भीमसैनिकांना समितीच्या वतीनं आवाहन करतो, एक कार्यकर्ता एक संयोजक या नात्यानं, की या वर्षी आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. आपण महामानवांचे अनुयायी आहोत आणि आदर्श आचारसंहितेचं पालन करून या जयंतीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याची आपली जबाबदारी आहे. समितीच्या माध्यमातून हा जो उद्देश, हा जो ऐतिहासिक सोहळा साजरा होतोय त्यामध्ये संयोजकांचं फार मोठं योगदान आहे. या समितीचे संयोजक त्याचबरोबर आदरणीय दिवंगत पॅन्थर सुनील भाऊ वाघ असेल, आदरणीय दिवंगत पॅन्थर मास्टर दिलीपजी दासवानी असेल, त्याचबरोबर आदरणीय पॅन्थर सुनील भाऊ लक्ष्मण कांबळे असेल, त्यांनाही मी समितीच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि खऱ्या अर्थानं 1.5 महिन्यापासून समितीतील जे प्रमुख संयोजक ही जयंती ऐतिहासिक जयंती तोलामोलाची व्हावी यासाठी जीवाचं रान करताय, रात्रंदिवस मेहनत करतायत, ते आदरणीय सन्माननीय आमचे संजयजी नाना भालेराव, सन्माननीय पवन भाऊ पवार, सन्माननीय सनी भाऊ सुनील भाऊ वाघ, त्याचबरोबर हरीश भाऊ भालांगे, अमोलजी पगारे साहेब, शेखर भाऊ भालेराव, रामबाबा पठारे, त्याचबरोबर आमचे समीर भाई शेख, त्याचबरोबर या ठिकाणी दिनेशजी दासवानी, त्याचबरोबर संतोषजी कांबळे, राजाभाऊ वानखेडे, सन्माननीय किशोरजी खरताळे, बाळासाहेबजी सोनवणे यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना माझ्या निकम परिवाराच्या वतीनं आणि मी स्वतः भारत निकम या समितीचा संयोजक या नात्यानं सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या, राष्ट्रपिता क्रांतीवीर महात्मा फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व भारतीयांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीने उभारलेला जो काही देखावा आहे तो गुरु शिष्याची परंपरा राखण्यासाठी आज महात्मा फुले यांच्या 197व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेलं आहे. गेल्या 50-60 वर्षाची जी परंपरा आहे या नाशिक रोड जयंती उत्सव समितीची, अनेक कार्यकर्ते 2-3 महिने कष्ट करून या जयंतीला कसं चांगलं स्वरूप आणता येईल यासाठी प्रयत्न करता, दिवस रात्र समाजाच्या अनेक घटकाकडे जाऊन आणि समाज एकत्रित करण्यासाठी एक काम करतात. आम्ही तर या ठिकाणी निक्षूनपणे सांगू की या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक या जयंती उत्सवामध्ये कसे सहभागी होतील यासाठी सातत्याने या नाशिक रोडमध्ये प्रयत्न असतो. आपण संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जरी पाहणी केली तर तुम्हाला असा हा नाशिक रोड पॅटर्न हा कुठे सापडणार नाही. नाशिक रोडमध्ये विविध पक्षाचे, आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षाचा असेल परंतु ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची असते तर आम्ही पक्षाचे जोडे बाजूला ठेवून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी एक दिलाने या ठिकाणी काम करत असतो आणि त्याचाच प्रत्यय आज या ठिकाणी आलेला आहे. महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. महात्मा फुलेंच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर आपण दिवसभर बोललो तरी कमी आहे की विज्ञानवादी व्यक्तिमत्व की ज्यांनी एक सनातनी लोकांच्या विरोधामध्ये एक मोठं षडयंत्र रचून आणि या सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्या महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलं आणि गुरु शिष्याची जयंती साजरी होत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी फार आनंद होत आहे. मी पुनश्च एकदा समितीच्या वतीने सर्व संयोजक, आमचे अध्यक्ष साहेब असतील, सर्व पदाधिकारी, सर्व संयोजन समिती या ठिकाणी नाव सगळ्यांचा निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे जे पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि निश्चितपणानं आपण पत्रकारिता करताना आमच्या या चांगल्या गुणांना आपण चांगला वाव द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी महात्माजी फुले यांना या ठिकाणी खूप खूप कोटी कोटी प्रणाम करून बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं देखील खूप खूप कोटी प्रणाम करून मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय फुले.